नमस्कार,
नमस्कार.
मी प्रमोद माने फ्रॉम कराड. तर मी आलोय अमरावतीमध्ये, ठीक आहे, या सरांची भेट घेण्यासाठी.
होय.
तर सरांच्याकडून थोडंसं आपण ऐकूया की ते सांगतील थोडंसं की त्यांना काय काय त्रास झालेला आणि कशा पद्धतीने त्यांची जर्नी झाली थोडीशी, आणि आपण जे त्यांना फूड सप्लिमेंट दिले त्याच्यानंतर त्यांचे काय प्रोग्रेस झाले, काय इम्प्रुव्हमेंट झाले, हे थोडंसं आपल्याला त्यांच्या तोंडूनच कळेल. जरा बघूया आपण काय काय होतंय.
मी माझे नाव पूर्ण उमेश सुखदेवराव राऊत, राहणार किरणनगर, जिल्हा अमरावती. मी सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये सर्व्हिस करतो. आता अठरा दोन हजार अठराला मी सेवानिवृत्त झालेलो आहोत.
हे बघा मित्रांनो, तर हे थोडंसं सांगतील की
हा जो माझा बॅक साईडला जो माझ्या मानेच्या लेफ्ट साईडला जे नस झाली होती, त्या गाठीची जे गाठ झाली होती, हा माझा मेजर ऑपरेशन झालेला आहे. आणि ऑपरेशन हा चार वेळा झालेला आहे. पुन्हा त्या नशेवर जी गाठ होती ते गाठ पुन्हा तयार झाली होती. नंतर चौथं ऑपरेशन नागपूरला झाला माझं, न्यूरोसर्जन प्रमोद गिरीकडे ऑपरेशन झालेलं. त्यांनी सांगितले आता पुढचं ते ईश्वरावर आहे, काय होते काय नाही. परंतु मला काही दिवसानंतर पुन्हा हा त्रास तिथेच सुरू होऊन राहिला होता. जे माझ्या हातावर जे हे जे गाठा आहे ते कोलेस्ट्रॉलचे, पायाला सुद्धा आहे, ते माझे ते औषध घेत घेतल्यापासून म्हणजे प्रगती म्हणजे चांगला प्रगती सुधारण्यात म्हणजे हे म्हणजे हे आहे, प्रोग्रेसमध्ये आहे ती.
हम्म. बर, आता हे किती दिवसापासून घेताय तुम्ही औषध?
हे मला जवळपास आता एक पंधरा दिवस झालेले आहेत.
बर, आता तुम्हाला जसं पूर्वी त्रास होता, तुम्ही सांगितलं की मानेला तुम्हाला तिथे कधी मागे अपघात झालेला, त्यानंतर तुम्हाला तो त्रास चालू झालेला, बरोबर आहे?
हा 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 हा
तुम्ही ट्रीटमेंट चालू होती का तुमची? डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेतलेली होती तुम्ही?
हा डॉक्टरची हो ट्रीटमेंट चालू होती, परंतु ते काही दिवस आराम पडल्यानंतर पुन्हा ते त्या त्या जागेवर गाठ झाली होती आणि तो त्रास सुरू झाला होता.
बर,
पुन्हा हातापायामध्ये ते आता बसता उठता येत नाही होता.
हम्म, बर. म्हणजे एकंदरीत तुम्ही आता एक किती दिवस झाले म्हणताय हे घेताय?
पंधरा दिवस झाले.
पंधरा एक दिवस झाले तुम्ही घेताय, बरोबर आहे?
हा
त्याच्यानंतर तुम्हाला पूर्वी जो त्रास होता त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे फरक पडला असं तुम्ही सांगताय.
हा कमी चांगल्या प्रकारे फरक पडला. माझ्या डाव्या पायाला मुंग्या येत होते आणि त्या डाव्या पायात थोडासा भारीसुद्धा वाटत होता, चालताना त्रास होत होता.
हम्म. हम्म.
तो त्रास माझा कमी झाला आणि मी आता चालता सुद्धा येते एकदम, आणि माझी जी एनर्जी बी सुद्धा वाढली. हा
म्हणजे एकंदरीत ह्या म्हणजे हे घेतल्यापासून तुमच्या बॉडीमध्ये इम्प्रुव्हमेंट खूप चांगली आहे, हा रिझल्ट खूप चांगला आलाय.
हा इम्प्रूव्हमेंट चालू झाला आहे, चांगला रिझल्ट खूप चांगला आहे एकदम.
अच्छा,
परंतु मला हे काय माहिती नव्हतं हे प्रोडक्टचं हे, पण हे अचानक मानेसाहेब रत्नागिरीहून इकडे अमरावतीला आले आणि मला माहीत पडला की हे उतरलेले आहेत, तर त्यांच्या भेटीला मी गेलो आणि त्यांना मी माझ्या घरी किरण नगर अमरावतीला घरी घेऊन आलो. त्यांनी ज्यावेळेस मला हे सांगितलं, हे असं असं होतं, तुम्ही करून पहा, तुम्ही तुम्हाला नक्कीच आराम पडते. मी थोडासा असा विचार केला की का ते चार ऑपरेशन झाले बा आणि आता याच्यामुळं काय होणार, पण नक्कीच मित्र मला याच्यापासून बराचसा काय आराम पडला आणि खरंच आराम पडला. आणि मी ते माझ्या पायामध्ये मुंग्या वगैरे होते आणि माझा एका लेफ्ट साईडचा हात बी कमजोर झाला होता, मानेचा एका भाग ज्या ठिकाणी माझा मेजर ऑपरेशन झालेलं आहे ते आज मी त्या औषध नियमाने बरोबर सकाळ अनुषापोटी हे टॉनिक घेत आहो आणि नाश्त्यानंतर मी हे टॅबलेट घेत आहो. आणि हे अर्थोची हे पुडी आहे फंकी, हे फंकीसुद्धा मी सकाळी घेत आहो. आणि मला तर नाही, मला एका हप्त्यामध्येच एकदम असं याचे रिझल्ट असं वाटून राहिला, एकदम मला याचं ताकद एनर्जी वाढली आणि मला खूप एकदम ते माझ्या पायातले मुंग्यासुद्धा गेले, खूप चांगली आहे. आणि मला वाटते तुम्ही एक वेळा तरी तुम्ही आजमावून पहा, तुम्ही तुम्ही घ्या. परंतु आपण जर ऑपरेशन, मी माझे पाच लाख गेला ऑपरेशनमध्ये, जर मला काश हे माहीत पडलं असतं की हे औषधी हे घेतली तर माझे पाच लाख गेले नसते. आज माझा म्हणजे माझं हे झालं, पण मी उशिरा कळलं हे. पण तर मला हात जोडून विनंती की माने साहेबांनी मला केलं, मी त्यांचे आभार आहोत, धन्यवाद.
बरोबर.
त्यांनी हे केलं आहे, त्यांच्यापासून तुम्ही संपर्क साधून हे प्रोडक्ट तुम्ही नक्कीच तुम्ही तुम्हाला आराम पडेल. पॅरालिसिससाठी सुद्धा चांगले आहे की माणूस बरा होईल.
तर बघा मित्रांनो, ह्या औषधाचा फरक जवळजवळ आपण बरेच असे व्हिडिओ घेतलेत तर अशा बरेच लोकांना फरक पडलेला आहे. सरांना पण हा खूप चांगला रिझल्ट दिलेला आहे. सरांनी मला म्हणजे बोलवलेलं, त्यामुळे आम्ही इकडे खास आलोय की ह्यांना चला विचारूया आपण की बाबा कसा कसा फरक पडलाय किंवा काय ह्या गोष्टी. तर मला एवढंच सांगायचं आहे की जसं यांना फरक पडलाय तसा तुम्हालाही फरक पडणार आहे. हा, तर हे औषध नक्की घ्या, नक्की ट्राय करा, कारण ह्या औषधामध्ये खरंच जबरदस्त रिझल्ट येत आहेत लोकांना. तर संपर्क करा आणि औषध सुरू करा. धन्यवाद.